नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील कोंडी ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कोंडी या कथेला प्रारंभ करूयात. तिसऱ्या प्रहरची मोठ धरायला म्हणून जाधवाचा तुका उलट्या पावंड्यानं रानाकडं चालला होता. पायातल्या पानतानाचा नवा जोड कराकरा वाजत होता. लांब लांब ढेंगा टाकत तो घाईनं निघाला होता. पुढं बघून तो आपली वाट कातत होता. गावचा ओढा जवळ आला तसा तो थांबला. पायातल्या वाहना काढून त्यानं हातात घेतल्या. दुसऱ्या हातानं धोतर वर धरलं आणि बेतानं तो ओढ्यात उतरला. लपाक लपाक आवाज करीत वाहत्या पाण्यातून तो चालू लागला. चालता चालता एकाएकी मान वर करून तो उभा राहिला. लांबनं पावा ऐकायला यावा तशी शीळ कानावर आली. पाय न उचलता मान वाकडी करून तो बघत राहिला. गुडघ्या इतकं ओढ्याचं पाणी खळाखळा वाजत होतं. कासराभर खालच्या अंगाला भाऊ मलगोंडा पाण्यात उभा होता. पाण्याच्या एका कडेला सुताराची किसनी पुढं बघून दगडावर धुणं धुत होती. मान खाली घालून ती ओनवी उभी होती. भाऊ मलगोंडा तिच्याकडे बघून चेष्टा करीत होता. जनावराला पाणी दाखवताना शीळ घालतात तशी तोंडानं शीळ गाळत होता. एक लंगोटा लावून उघड्या अंगानं उभा होता. पाण्यातनं पाय न उचलता तुका तसाच बघत उभा राहिला. काय खेळ चाललाय हे उगाच लांब राहून बघावंसं त्याला वाटलं. आवाज न करता तो उभा राहिला आणि मान फिरून आजूबाजूला बघू लागला. लांबवर वरच्या अंगालाही कोणी दिसत नव्हतं, खालच्या अंगालाही कोणी नव्हतं. वरच्या बाजूला मोकळ्या रानात एक कुळव तेवढा चाललेला दिसत होता. लांब पल्ल्यावर हिरव्या बांधाला दोन म्हशी चरत होत्या. बाकी कुणाचा वावर नव्हता. आजूबाजूला बघून झाल्यावर तुकानं पुन्हा खालच्या अंगाला नजर लावली. टक लावून तो बघत राहिला.
मैदानात उठाबशा काढल्यागत भाऊ मलगोंडा वाहत्या पाण्यात अंग बुडवत होता. उभा राहून हातपाय चोळत होता. उगाचच दंड थोपटत होता. मजा करत होता. खसाखसा अंग चोळल्यागत करून तो पुन्हा खाली वाकला. सप्पै पाय पसरून पाण्यात बसला आणि तोंडानं शीळ घालत किसनीकडं बघत राहिला. धुता धुता नजर वाकडी करून तिनं एकदा मागं बघितलं आणि बघितलं न बघितलं असं करून ती पुढं बघून धुणं धुवू लागली. घाईघाईनं आपलं काम आवरू लागली. पाय पसरून पाण्यात बसलेला भाऊ मलगोंडा शीळ घालण्याचं थांबला आणि तिच्या रोखानं पाणी उडवत राहिला. एकदा दोनदा अंगावर पाण्याचे थेंब आले तरी ती काही बोलली नाही. तशीच पुढं बघून धुणं धुवू लागली. खणलं तसं तसं मऊ लागत चाललं आणि भाऊ मलगोंडा चेकाळला. साप साप तो पाण्यात हात मारू लागला. तिच्या रोखानं पाणी उसळी मारून वर येऊ लागलं. सडवाट्यानं अंग भिजावं तसा तिच्या पाठीवरचा लुगड्याचा पदर पाण्यानं भिजू लागला. पावसाच्या पाण्यागत अंगावर शिंतोडे येऊ लागले तशी हातातलं काम सोडून ती गप उभी राहिली आणि मागं न बघताच म्हणाली, का हात गप राहत नाही काय? तो हात आखडता घेऊन म्हणाला, अंगावर पाणी आलंय व्हय तुझ्या? गप पुढं बघून आंघोळ कर आणि जा की बापड्या. गप न बसता त्यानं पुन्हा एकदा अंगावर पाणी उडवलं तशी ती रागानं उसळून म्हणाली, का कसं व्हायला लागलंय? काय नाही, जरा साबण असला तर अंगाला लावायला दे की. त्याच्याकडे बघून ती म्हणाली, अंगाला लावायला साबण पाहिजे झालाय वय? व्हय, असला तर दे की. एवढी भीक मागून थेरं करायला कुणी सांगितली? तो खो खो हसला आणि म्हणाला, अगं नाही म्हण की मग. न बोलता ती खाली वाकली आणि पुढं बघून दगडावर धुणं धुवू लागली. भाऊ मलगोंडा तिच्याकडे खुळ्यागत बघत राहिला आणि पाण्यातनं वाहत गेलेल्या करून तो जरा जवळ गेला. हळू आवाजात हाक मारावी तसा तो म्हणाला, किसने, ए किसने. ती चाचपली. हातातलं धुणं सोडून उभी राहिली. तोंडावर गळणाऱ्या बटा तिनं घाईनं मागं सारल्या आणि लगबगीनं पदर सावरून पाण्यातनं वर होत ती म्हणाली, लांब हो, नाही म्हणशील बघ. भ्याल्यागत करून ती आजूबाजूला बघू लागली आणि पाण्यात उभ्या असलेला जाधवाचा तुका तिला नजर पडला. एक देव भेटल्यागत तिला वाटलं. आधार मिळाल्यागत झाला. एकाएकी जवळचं नातं जोडून ती म्हणाली, काय तुका भाऊजी, रानाकडं निघाला काय? चालल्यागत करून तो म्हणाला, व्हय, रानाकडं चाललोय. तिनं तुकाला हळी दिली तसा भाऊ मलगोंडा चपापला. मागं बघत बोलला, का रं तुक्या, रानाकडं चाललास व्हय? व्हय, मळ्याकडे निघालोय, मोठ धरायची हाय ना. मग वकूत झाला की गा जायला? व्हय, वकूत झालाय. असं म्हणून तो थोडकं हसून म्हणाला, होय ना का वकूत, का कुठं रोजानं जायचं हाय? ते काय नाही खरं.
तुका एवढं बोलून निघून जाईल या भीतीनं तिनं विचारलं, व्हय भाऊजी, माळवं काय केलंया का न्हाय रानात? माळवं काय, भेंडी, बावची हीच की. त्याला बोलण्यात गुंतवावं म्हणून ती पुन्हा म्हणाली, दिसला नाही लय दिसात. ह्या काय तापदरा हाय नव्हं, कसं दिसणार? वहिनी बी फिरकल्या नाहीत. कामातनं येळ न्हाय गो. बोलविलंय म्हणून सांगा की एकदा त्यांना. आणि सवड काढून तुम्ही आला तर? मी भीन खरं. पाऊल उचलत तो बोलला. काय धुणं धुवायला आला होता? अंगाचा थरकाप झाल्यागत ती पुढं होऊन म्हणाली, थांबा की जरा, का गडबड चाललीया? तिच्या बोलण्याचा हेतू ध्यानात घेऊन भाऊ मलगोंडा चपापला. गडबडीनं तो ओढ्यावरनं वर आला. अंग न पुसताच धोतर नेसू लागला. घाईघाईनं आवरू लागला. पलीकडच्या अंगाला उभं राहून तुकानं चंची काढून हातात घेतली आणि त्याच्याकडं बघून तो म्हणाला, काय झाली का आंघोळ? आंघोळ झाली, जायचंय की आता. का घाई हाय? या की पान खावा या. पान बी काही नको आता. का हो? जायचं आहे का? असं म्हणून त्यानं कसा तरी लंगोट पाण्यात खळबळला आणि आपल्या वाटेला लागल्यागत करून तो म्हणाला, का येळ झाली नाही नव्हं? झाली की, पान खाऊन सुटायचं. तोंड फिरवून तो चालू लागला. सोडलेली चंची हातात घेऊन तुका गप उभा राहिला. किसनी काहीतरी बोलेल याची वाट बघत राहिला. भांबावून उभी राहिलेली किसनी काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाली, कुठं मळ्याकडं निघालाय व्हय? तो हसून म्हणाला, व्हय, मळ्याकडंच निघालोय. खाली मान घालून ती उगाच बोलली, धुणं एवढं धुयाचं हाय. तो पुन्हा हसला आणि लांब दिसणाऱ्या भाऊ मलगोंडाकडं बघून म्हणाला, लई नाल्याक हाय, एकजा सगळं भाऊ असंच. असं नका न्याल्याक, आपल्याला काय करतोय? असं म्हणून ती धुण्याच्या दगडाकडे वळली. तसा थोडकं हसून तोही चालू लागला. हातातल्या व्हाणा पायात घालून सपाट्यानं निघाला. केळीच्या कोक्यागत दिसणाऱ्या किसनीकडं एकदा मान फिरवून बघून बघावंसं त्याला वाटू लागलं. नजरानजर झाली आणि तो दचकला. उगाच खाली वाकल्यागत करून तो पुन्हा चालू लागला. पुढं बघून सुसाट सुटला. लांब लांब ढेंगा टाकीत चालला. पायात काटा मोडून कुरूप व्हावं तशी ही गोष्ट तुकाच्या मनात सलत राहिली. एकाला 2 दिवस झाले तरी मनातनं काही जाईना झालं. त्यानं दुपारच्या भाकर तुकडा खाल्ला आणि त्याचं मन चुळबुळू लागलं. गप एक घटकाभर पडायचं सोडून दुपारचाच तो खोपीबाहेर पडला. मुद्दाम वाट वाकडी करून सुताराच्या पट्टीकडे निघाला. किसनीचा नवरा त्याच्या घसटीचा होता. दुपारची भाकरी खाऊन तो बांधाच्या झाडाखाली कलंडला होता.
गार जरा सावलीला पडला होता तो. त्याला बघून तुका जवळ गेला. उगच थोडा वेळ उभा राहिला आणि त्याच्या उशाला दोन पायावर बसून तो म्हणाला, रामा, ए रामा. नेसूचं धोतर तोंडावर घेऊन रामा गपगार पडला होता. त्याला चांगली गोळी लागली होती. तो काही उठायचं चिन्ह दिसत नव्हतं. मग तुका नीट बूट टेकून बसला आणि त्याला हाताची ढोसणी देऊन म्हणाला, करण्या, रामा, ए रामा. रामा एकाएकी हडबडून जागा झाला. गडबडीनं तोंडावरचं धोतर बाजूला करून म्हणाला, कोण ते? आ? का रं तुका? लेका कप्पाळाला आठा घालून काय बघतोयस? उठून बस की. उठ मर्दा, काय घोरत पडलायस? आळोखे पिळोखे देत रामा उठून बसला. धोतराच्या निऱ्या करत म्हणाला, का गा आज दुपारचंच काय मोटवान मोडलं काय? झोप धांडगी गड्या तुझी. ते कुठलं गा, आता वाईस कलंडलं होतं. जरा कुठं डोळा लागला होता बघ. तुला आलटपालट करून सोपं झालंय बघ. मांडीवर चंची सोडून म्हणाला, घे पान. दोघांनी बसून पान खाल्लं. कामधंद्याच्या गोष्टी झाल्या. तुका त्याच्या तोंडाकडे बघत राहिला. त्याला काही अंदाज येईना झाला. काही चलबिचल दिसेना झाली. गोष्ट तशी कानावर घालावी याचा तो विचार करीत बसला. रामानंच विचारलं, आज काय येणं केलंस गा? आलतो तुझ्याकडंच भेटावं वाटलं म्हणून. आज कुणीकडे दिसू गावला म्हणायचा? तुकानं मन घट्ट केलं आणि विचारलं, काय दोन दिवसातली हकीकत? काय नाही बा. काय नाही? काय नाही का? काय झालं? तुकानं विचारलं, किसना वहिनीनं तुला काय सांगितलं नाही? काय नाही का? रामा कावराबावर होऊन बघत राहिला आणि तुका बोलला, सांगाय पाहिजे होतं. काय म्हणतोयस हे? नवं तिनं तुला काय सांगितलं नाही? काय नाही. काय सांग की. मग मी तरी कसं सांगू गा? काय सांग की गड्या. चंचीतली तंबाखू काढून त्यानं तळ हातावर घेतली आणि अंगठ्यानं तंबाखू चोळत तो सांगू लागला, परवाच्या दिवशी गा, हां, दुपारचं मळ्याकडं चाललो होतो. किसना वहिनी वड्याला धुत होती. तो भाऊ मलगोंडा गा अंगावर पाणी उडवून चेष्टा करत होता त्यांची. तुकानं घडलेली सारी हकीकत तेल मीठ लावून सांगितली. रामाच्या काळजाला भसकं पडलं. त्याला काही सुचेना झालं. बसल्या जागी तो हातानं खालची माती ओढू लागला. दम लागल्यागत त्याची छाती वरखाली होऊ लागली. तोंडानं शिव्या देत तो दाटओठ खाऊ लागला. त्याला बेभान झालेलं बघून तुका बोलला, दांडगेसूर आहेत गा, त्यासनी माज आला लय. टाळकी फोडील एकाची. तेवढं सोपं नाही का ते. मेलो तरी 72.
शहाणाच हायस की. रागाचा पहिला कड थोडा निवला आणि त्यानं पुन्हा विचारलं, तुका, गोष्ट खरी म्हणतोस ही? खोटं कशाला सांगू? जे डोळ्यानं बघितलं ते सांगितलं. पर माझं नाव नको सांगूस. तू स्वतःच्या डोळ्यानं बघितलं नव्हं? मी बघितलं खरं. माझं नाव घेऊ नकोस. बेनी खून करतील माझा. हं, खून करत्यात. त्यासनी गावात राहायचं नसल. आरं एकाला हत्तीगत चौघं भाऊ हायत ती. पिसाळली म्हणजे वल्ली फाडून खातील. फाडून खाणारं बघितल्यात मस्त. अंगावर पाणी उडवतोय काय? हात तोडीन म्हणावं त्याचा. रामा पेटला. ओलं लाकूड धुपत राहावं तसा धुपू लागला. एकाएकी तो उठला आणि चालू लागला. तुकाही उठत म्हणाला, रामा, काय करतोस र? असाच जातो की गावाकडं. बेतानं र बाबा. मागं बघून तो म्हणाला, का कर नाही त्याला डर कशाची? ते नव्हं, कुणाला तरी संग घेऊन जा. ऐक माझं, नाल्याक माणसं आहेत ती. असू द्यात, बघतो त्यांचं. रामा लागालागा चालू लागला. तुकाही आपल्या वाटेनं मळ्याकडं निघाला. तावातावानं गावाकडं निघालेला रामा थांबून मोठ्यानं म्हणाला, तुका, ए तुका, तू येतोस का संग? हात हलवून तुका म्हणाला, मी नाही बाबा. आणि मागं न बघता तो धूम पुढं सुटला. तुका थांबला नाही तशी रामानं थोडी कच खाल्ली. पण मागं न वळता तोही पुढं चालू लागला. गाव जवळ येत चाललं तसा एक सोडून हजार गोष्टी त्याच्या मनात येऊ लागल्या. थेट भाऊ मलगोंडाच्या घराकडं जाण्याऐवजी तो आधी आपल्या घराकडं गेला. खरं खोटं आधी घरात विचारून घ्यावं आणि मग जाब विचारायला जावं असा विचार करून तो घरात आला. तुकानं सांगितलेली गोष्ट काही खोटी नव्हती. घरात दुजोराच मिळाला. रामा भडकला. आई बहिणीवरनं शिव्या देत तो घरातनं बाहेर पडला. हातात एक काठी घेऊन चालला. बायको दाराच्या तोंडाशी येऊन उभी राहिली आणि मग म्हणाली, दमानं घ्या. व्हय, दमानं घेतो. त्याची आईही म्हणाली, बाबा, मुलखाची खट्याळ माणसं आहेत ती. चार सबूत बोलून गुमान घरला ये. भांडण काढत बसू नको तिथं. अंगणात उभा राहून तो म्हणाला, आये, हात निकळतो बघ कोपरापासनं आता. अरे बाबा, तसं काही करू नको. हे बघ, ऐक माझं. हातातली काठी नाचवत तो म्हणाला, काय सांगू नको आता पुढं. वाकडी नजर करून बायकोकडं बघतोय व्हय? डोळ्यात शेंड्याचा चीक घालतो बघ त्याच्या. जन्माचा आंधळा करून ठेवतो त्याला. आई ओरडून म्हणाली, रामा, ए लेकरा, अरे माझं ऐक. काय ऐकू? मोगलाई वाटली का त्याला? हातात काठी नाचवत तो चालू लागला. कुणाचं न ऐकता पुढं निघाला. आई आणि बायको काळजी करत घरात बसली. तावातावानं तो भाऊ मलगोंडाच्या वाड्यात शिरला.
का रामाभाऊ सुतार, का आलं? निर्लज्जासारखं त्यानं असं हसून विचारलं आणि अगडबंब दिसणाऱ्या त्या उलट्या देहाकडं बघून रामा हादरला. झरकन त्याच्या रागाचा पारा खाली उतरला. आपल्या दाडवानाखाली काठी धरून तो गरीबागत उभा राहिला आणि म्हणाला, मालक, तुम्ही दांडगेसूर हायसा. बरं मग? मी गरीब सुतार हाय. पुढं बोल. पुढं काय? पुढं काय नाही? मग का आलायस? तुम्ही वळखा आणि सांगा की. कोडं घातल्यागत रामा बोलला आणि विचार केल्यागत करून भाऊ मलगोंडा म्हणाला, मग काय पोटाला दाणा पाहिजेत वय? एकाएकी राग उसळून आला आणि रामा भाडकर म्हणाला, आ? लय राग आला रे राम्या. राग येण्यासारखी गोष्ट केली आहे तुम्ही, तर मग राग येऊ नये? काय गोष्टी केली म्हणतोस? लोकांच्या बायकांची चेष्टा करताय. तू स्वतःच्या डोळ्यानं बघितलंस? बघायला कशाला पाहिजे? मग जा चावडी मागं आणि मार जा बोंब. रामा हळू आवाजात म्हणाला, हे काय बोलणं झालं मालक? आवाज चढून त्यानं विचारलं, तरीच काठी घेऊन आलायस व्हय? मारायला आलायस का रं? त्यानं डोळे वटारून भाऊ मलगोंडा याच्याकडं रागानं बघितलं. रामाची पाचावर धारण बसली. वर मान करून बघायला त्याला धीर होईना झाला. त्यानं मान खाली घातली आणि चाचरत तो बोलला, मारायला कशाला यावं? मग काठी घेऊन कशाला आलायस? चांगली लांबलचक आणलीस की. असं म्हणून त्यानं आपल्या दुसऱ्या दोन्ही भावांना हाका मारल्या. काय गडबड चाललीय असं म्हणून त्याचे दोन्ही भाऊ आतनं बाहेर आले. दावणीच्या जनावरागत ओळीनं तीन भाऊ जोत्यावर टेकून बसले. रामाकडं हात करून भाऊ मलगोंडा त्यांना सांगू लागला, हे तिरीपगड सुतार आहेत, काठी घेऊन मला मारायला आले बघ. रामाचं काळीज लक्कन हललं. हातापायाचा थरकाप झाला. त्या दैत्यांच्या तीन पिल्लांकडे बघून तो दोन पावलं मागं सरून उभा राहिला. मान वाकडी करून रामाकडे बघत थोरल्या भावानं विचारलं, हे फेंगडं सुतार काठी घेऊन मारायला आलंय, काय घोडं मारलेस त्याचं तू? भाऊ मलगोंडा कुचेष्टेनं हसून म्हणाला, ह्याच्या बायकोची चेष्टा केली म्हणे मी. रामाला सवाल करत थोरला भाऊ म्हणाला, काय रे राम्या, काय तक्रार? रामानं थोडक्यात हकीकत सांगितली आणि गरीबगत चेहरा करून तो म्हणाला, तुम्हीच सांगा, असं ह्यांनी का करावा गा? थांबा थांबा असं म्हणून भाऊ मलगोंडा म्हणाला, हे बघ, अजून चेष्टा केलेली नाही, पर न करतापैकी जर अशी अदावत घेत असशील तर मातूर बायकोला घरात दडून ठेवा. आता चेष्टा केल्याबिगर राहणार नाही.
अहो, आदावत घ्यायला मला काय सपान पडलंय? हे बघ, आंघोळ करताना एखाद्या वेळेस पाणी उडालं असल, पर चेष्टा केलेली नाही मी. जरा सुधीवर येऊन बोल. मग बायको सांगती ते खोटं आहे का? बघा कसा बोलतोय. असं म्हणून भाऊ मलगोंडा आपल्या दोन्ही भावांकडं बघत राहिला. त्याचा थोरला भाऊ म्हणाला, खुळ्या रामा, अशी आदावत कुणावर घेऊ नये. अहो, आदावत नाही, खरी गोष्ट आहे ही. मग 2 दिवस काय निजला होतास वय? दुसरा एक भाऊ हात नाचवून म्हणाला. आणि एवढी आबरूची चाड होती तर तुझ्या बायकोनं आरडून चार लोक तवाच गोळा करायचं नाहीत का? गप का बसली ती? भाऊ मलगोंडा म्हणाला. तवा तिला गोड वाटला असल. थोरला भाऊ डाफरून म्हणाला, जा, लय शहाणा आहेस. कुठं बोलशील असं तर दातवान निखळून हातावर ठेवीन, खबरदार बघ. रामाच्या पोटातील आतडी गोळा होऊन आली. जीव कालवून आला. उभं राहण्यात अर्थ नाही असं वाटून तो गुमान माघारी फिरला आणि मान खाली घालून चालू लागला. त्याला ऐकायला जाईल अशा आवाजात भाऊ मलगोंडा म्हणाला, बघायला गेलं तर तोळा मासा जीव नाही आणि काठी घेऊन आलाय. हातातली काठी आपल्याच टाळक्यात घालून घ्यावी असं त्याला वाटलं. झक मारून झुणका खाल्ल्यागत त्याला झालं. त्याच्या रागाचा पारा झरकन वर चढू लागला. चालता चालता रामा दातोट खाऊ लागला. त्याचा पाय धरणीला ठरेना झाला. त्याची आई आणि बायको दोघीही त्याची वाट बघत दारात उभ्या होत्या. भिवून गबागबा झाल्या होत्या. तावातावानं रामा घरला आला आणि हुंबऱ्यात काठी आपटून म्हणाला, किसने लाजमुडे, अगं वड्यातच बोंब मारायला काय धाड झाली होती वय तुला? भ्यालेली म्हातारी सुनेला घेऊन गुमान आत गेली. दान दान पाय वाजवत रामा हुंबरा चढून सोप्यात आला. रागाच्या झपाट्यात त्यानं ठै करून काठी भिरकावून दिली. संतापानं त्याचं अंग थरथरू लागलं. आत बघून तो ओरडला, अगं एवढी चेष्टा करूस तर तू गप कशी बसलीस ती? आतनं म्हातारी म्हणाली, असू द्या बाबा, झालं गेलं गंगेला मिळालं. आता गप बस बघू. काय गप बस? घ्यायची खाई झालीया माझ्या काळजाला आग लागलीया, अंगाचा डोंब उसळलाय नुसता. आरं मग आता काय करायचं त्याला? काय करायचं? असं म्हणून त्यानं कपाळाला हाताची मूठ मारून घेतली आणि एक मासा तडफडल्यागत करून तो म्हणाला, किसने, 2 दिवस झालं तरी तू बोलली कशी नाहीस ग? असं म्हणून तो तिच्या अंगावर धावून गेला आणि फडाफडा मुस्काडीत मारू लागला. तिच्या कानाचा गठ्ठा धरून तिला खाली वाकवत म्हणाला, तुझ्या अंगावर त्यांनी पाणी उडवलं नव्हं, मग तू गप कशी बसलीस? आरडली असतीस तर चार लोक गोळा झालं नसतं का? अगं अशी कशी गप बसलीस तू?
सोड बाबा सोड म्हणून म्हातारी मध्ये पडली. त्यानं हातातला तिचा कान सोडला आणि बकाबका तिच्या पाठीत बुक्क्या घालत तो म्हणाला, पायात चपली नव्हती वय तुझ्या? चपली हातात घेऊन का उभी राहिली नाहीस? उद्या आणि काय करल? गप बसणार व्हय तू? त्याचं बघून आणि 10 लोक सोकावतील, ते बी चेष्टा करायला लागतील. गपच बसणार काय तू? त्याच्या बुक्कीसरशी धाडकन ती खाली पडली. म्हातारी नाचून दंगा करू लागली. पोराचे हात धरून ती पाया पडू लागली. कुणाचं न ऐकता तो बायकोला लाथाबुक्क्या घालू लागला. काही केले तरी त्याची पेटलेली घाई थंड होईना. अखेर कंटाळून तो मारायचा थांबला. दोन्ही हातांनी कपाळ धरून गपकन खाली बसला. जीव काही शांत राहीना झाला आणि न राहून एकाएकी तो गुरासारखा ओरडला, किसने, ए किसने, अगं तू गप राहिलीस ग. देवा, कसली बायको माझ्या गळ्यात बांधलीस. तर मित्रांनो, आजची कथा कोंडी ही आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. उद्या आपण अशाच एका छानशा कथेबरोबर भेटूयात. आजच्या कथेमध्ये मी आपला इथेच निरोप घेते. धन्यवाद.